नमस्कार शेतकरी मित्र, शेतकऱ्यांच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यासमोर घेऊन आलेलं आहे आणि इन्फॉर्मेशन आहे शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातील. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये राज्यातील ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आतापर्यंत झाली नाही त्याचं कारण सांगण्यात आलेलं आहे की त्या त्या ज्या सॉफ्टवेअरमध्ये हा जो बिघाड झाला असल्या कारणामुळे बरेचसे शेतकरी यापासून वंचित राहिलेले आहेत आणि त्या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला असं मुख्यमंत्री म्हणाले. मात्र सॉफ्टवेअरच्या त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन्न हजार शेतकरी कर्जमाफ्यां माफीपासून वंचित राहिले होते, तर त्यांना देखील कर्जमाफी लवकरच जाहीर हो झालेली आहे. लवकरच त्यांच्या अकाउंटला पैसे वर्ग केले जातील. ही होती नवीन इन्फॉर्मेशन. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनल.